नमस्कार, मी नम्रता. विजन महाराष्ट्र न्यूजच्या वृत्तवाहिनीमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत. पाहुयात आजच्या ठळक घडामोडी. पत्रकार चषक 2024 मध्ये ठाणे शहर दैनिक पत्रकार संघ उपविजेता. महानगर प्रेस असोसिएशन ऑफ भिवंडी यांच्या विद्यमाने भिवंडीतील भिनार येथील डीडी स्पोर्ट्स मैदानात शुक्रवारी पार पडलेल्या पत्रकार चषक 2024 या जिल्हास्तरीय भव्य क्रिकेट स्पर्धेतील चुरशीच्या अंतिम सामन्यात ठाणे शहर दैनिक पत्रकार संघ उपविजेता ठरलाय, तर शहापूर पत्रकार संघ विजेता ठरलाय. भिवंडी पत्रकार संघाचे शशी वर्मा उत्कृष्ट फलंदाज, तर ठाणे शहर दैनिक पत्रकार संघाचे गणेश जाधव उत्कृष्ट गोलंदाज ठरले आहेत. भिवंडीचे माजी आमदार रुपेश म्हात्रे यांच्या हस्ते हे पारितोषिक वितरण समारंभ पार पडला. भिवंडीतील भिनार येथील चामुंडा रोडवरील डीडी स्पोर्ट्सच्या भव्य क्रीडा संकुलात अनिल वर्मा आणि रवी वर्मा यांच्या वतीने पार पडलेल्या या क्रिकेट स्पर्धेत ठाणे जिल्ह्यातील 12 संघ सहभागी झाले होते. प्राथमिक फेरीत कल्याण संघासोबत झालेल्या सुपर ओव्हर सामन्यात ठाणे पत्रकार संघाने विजयी आघाडी घेतल्यानंतर उपांत्य सामन्यात मुरबाड संघावर लिलिया मात केली आहे. उपांत्य सामन्यात प्रशांत मांडवकर आणि अमित मार्कंडे या सलामीच्या जोडीने धुवांधार फलंदाजी केली आहे, तर अंतिम सामना शहापूर पत्रकार संघ आणि ठाणे पत्रकार संघ यांच्यामध्ये रंगलाय. या चुरशीच्या सामन्यात शहापूर संघ विजेता ठरलाय, तर ठाणे शहर दैनिक पत्रकार संघ उपविजेता ठरलाय. ठाणे शहर दैनिक पत्रकार संघाच्या क्रिकेट टीमसाठी संघाचे अध्यक्ष आनंद कांबळे, उपाध्यक्ष दीपक शेलार तसेच मनोज सिंग या आदींसह अनेक पत्रकार सदस्यांचं योगदान लाभलंय.
हे जे आमचं सांघिक विजय आहे, हा आमच्या मुलांनी प्रचंड मेहनत केली होती. दर दिवशी प्रॅक्टिस करत होते. प्रॅक्टिस हा फक्त जिंकण्याचा हेतू नव्हता, त्या पाठीमागे आपल्या आरोग्याची काळजी होती. आजकालच्या धगाधगा जीवनात आपलं थोडंसं काहीतरी विरंगुळा असावं म्हणून आपली पोरं सर्व प्रॅक्टिस करतात. त्यांचं फिटनेस पण राहतो आणि एक जिंकण्याची ऊर्जा पण निर्माण होते. त्या ईर्ष्येने आम्ही खेळलो आणि आम्ही पहिला पहिला सामना जो झाला त्यात त्यात समोरची जी टीम होती कल्याणची, तिने चिटिंग केली. तिने पाच बाहेरचे प्लेअर, ॲक्च्युली ही सर्व टीम होती, जी स्पर्धा होती, हे जे सामने होते फक्त पत्रकारांकरता मर्यादित होते. त्यांनी बाहेरचे पाच प्लेअर आणले आणि त्या प्लेअरच्या म्हणजे ते नेहमी प्रॅक्टिस करणार होते. आमच्या संघाने, संघ त्यावेळेला हरला आणि आमच्या मुलांनी ऑब्जेक्शन घेतलं. ऑब्जेक्शन आमचं मान्य केलं करण्यात आलं, कारण का ते बाहेरचे होते. आणि मग पुन्हा सामना झाला, तर आम्ही एका ओव्हरमध्ये 18 रन केले आणि जी ती प्रतिस्पर्धी संघ होता तिला 10च रन भेटले आणि त्यात आम्ही जिंकलो. मग दुसरा जो सामना झाला आमचा, तो मुरबाड विरुद्ध ठाणे शहर झाला आणि त्यामध्ये आमच्या संघाने 68 रन केले.
आणि त्या संघाला 40 पार करता आले नाही, त्यावेळी आम्ही जिंकलो आणि फायनलला गेलो. फायनल म्हणजे आम्हाला बाय भेटला, ती चिठ्ठ्या काढल्या, त्यामध्ये आमचं हे आलं, फायनलमध्ये आमचं नाव आलं आणि आम्ही फायनलला गेलो. आणि महत्त्वाची गोष्ट म्हणजे सर्व जे टॉर्च उडवले ना, ते सर्व आमच्या बाजूला लागले, आम्ही टॉर्च जिंकलो.
सर, एकंदरीत जर पत्रकारांचं आपण आयुष्य पाहिलं तर धकाधकीचं जीवन असतं, पण जसे संघाचे आपण अध्यक्ष झाला त्यानंतर या नवनवीन संकल्पना आपण मांडत गेलात. अनेक पत्रकारांसाठी एक विरंगुळा म्हणून ही स्पर्धेमध्ये आपण सहभागी होत आहे. यापुढे देखील अशा स्पर्धा खेळल्या जाणार आहेत?
हे तर करणारच आहोत. आणखी दुसरे इंडोर बिंडोर गेम करायचे आपल्याला, अनेक हे उपक्रम राबवायचे आहेत. आणि फक्त पत्रकार म्हणजे पत्रकार म्हणजे मी महिला आणि पुरुष काय वेगळं करत नाही. महिलांकरता सुद्धा आपण संगीत खुर्ची बिर्ची असे जे काय आहेत जे आपल्या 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 संघाच्या मर्यादित ते आपण करणार आहोत. त्यांना देखील हे प्रोत्साहन भेटलं पाहिजे त्यांना त्यांच्यामध्ये सुद्धा. आणि महत्त्वाची गोष्ट म्हणजे ज्या मुलींना क्रिकेटची आवड आहे त्यांनी आमच्याबरोबर प्रॅक्टिसला यावं. आमचा जो संघ असेल त्यात मी साईडला राहील, पण त्या मुलीला खेळायला देईल. तर त्यांनी पण आपल्या सहभागी व्हावं आणि आपली फिटनेस आणि आपण आपल्या डोक्यात बातम्या असतात, आपल्याला टेन्शन असतं, काय असतं, ते थोडंसं त्या मर्यादित काळाकरता 1-2 तास का होईना आपण त्यातून फ्री होतो. तर सगळ्यांनी खेळावं. आणि आम्ही जशी शहापूरला आम्ही शहापूरच्या संघाचे मुलं जशी खेळत होते तसे आपल्या मुलांनी खेळावे. यापुढे या नंतर आमची स्पर्धा आहे, त्या स्पर्धेला तुम्ही सर्व लोकांनी जे खेळत नाहीत त्यांनी आपला आपला पत्रकार संघ आहे, आपलं हे सगळं आहे, हा उद्देश ठेवून, ही भावना ठेवून त्यांनी ह्या जे खेळतात मुलं त्यांना प्रोत्साहन देण्याकरता उपस्थित राहावं. आणखी 2 सामने आहेत आणि दोन्ही सामन्यामधल्या ट्रॉफी आपली मुलं आम्ही सगळे जिंकून आणू हा तुम्हाला विश्वास व्यक्त करतो.
सकल मराठा समाजाच्या वतीने ठाण्यातील छत्रपती शिवाजी महाराज मैदान येथे शिवजयंती सोहळ्याचं आयोजन करण्यात आलं आहे. या शिवजयंती सोहळ्यानिमित्त विविध उपक्रम राबवण्यात येत आहेत. एक शहर एक शिवजयंती या सोहळ्यात विविध कार्यक्रम आयोजित करण्यात आला आहे. काल 16 फेब्रुवारी रोजी ठाण्यातील छत्रपती शिवाजी महाराज मैदान या ठिकाणी शिवजयंती सोहळ्याचा उद्घाटन सोहळा शुभारंभ करण्यात आला. यामध्ये सांस्कृतिक कार्यक्रमांसोबतच उत्तम मेजवानी मिळावी याकरता खाद्य महोत्सवाअंतर्गत विविध खाद्यपदार्थांचे स्टॉलही लावण्यात आले आहे. तर दीपप्रज्वलन करून या सोहळ्याची सुरुवात करण्यात आली आहे.
तर महिलांसाठी येथे हळदी कुंकू सोहळ्याचं आयोजन करण्यात आलं होतं. यावेळी महिलांनी मोठ्या संख्येने उपस्थित राहून या उपक्रमाचा लाभ घेतलाय. यावेळी सकल मराठा समाजाच्या रक्षा यादव, गीता चव्हाण तसेच इतर महिला पदाधिकारी उपस्थित होत्या.
यावर्षी आम्ही खाद्य संस्कृती ठेवलेली आहे महाराष्ट्राची. वेगवेगळ्या महाराष्ट्रातल्या ठिकाणाहून आपण इथे खाण्याचे वेगवेगळे पदार्थ ठेवले आहेत आणि आज आम्ही सकल मराठा समाजातर्फे इथे हळदी कुंकू कार्यक्रम आयोजित केला आहे. 4 दिवस सतत कार्यक्रम आहेत इथे. चित्रकला स्पर्धा, वक्तृत्व स्पर्धा, त्यानंतर 18 तारखेला पोवाडा वगैरे आहे आमच्याकडे. 19 तारखेला शिवजयंतीच्या दिवशी शिवमहोत्सव आम्ही साजरा करतोय. आज सध्या आता आम्ही सगळ्या सकल मराठा समाजाच्या सगळ्या महिला एकत्र येऊन हळदी कुंकवाचा सण साजरा केला.
पौष महिना म्हटलं की महिलांसाठी हळदी कुंकू समारंभाची सुरुवात असते आणि तेच हळदी कुंकवाचा आज आम्ही इकडे प्रोग्राम घेतलेला आहे. 19 तारखेला शिवजयंतीचा प्रोग्राम आहे आणि 4 दिवसासाठी असे विविध कार्यक्रम आपण दरवर्षी इथे ठेवतो, त्याचप्रमाणे ह्याही वर्षी ठेवलेला आहे. महिलांसाठी हळदी कुंकू म्हणजे वाण लुटणं आणि वाण देणं असा हा सुवासिनींचा प्रोग्राम आहे. तर त्याकरता आता सुरुवात झालेली आहे, महिला अजून येतीलच आणि कार्यक्रम रात्री 10 पर्यंत चालू असतो. धन्यवाद.
सर्व नागरिकांना आवाहन करण्यात येत आहे की सध्या डासांमार्फत पसरणाऱ्या डेंग्यू या आजाराचा प्रसार रोखण्यासाठी प्रत्येकाने पुढीलप्रमाणे कार्यवाही करावी. डेंग्यू आजार एडिस इजिप्ती हा डास चावल्याने होतो. या डासांची पैदास साचलेल्या किंवा साचवलेल्या स्वच्छ पाण्यामध्ये होते. 8 दिवसांपेक्षा जास्त दिवस पाणी उघडे व साचून राहिल्यास त्यात डास अंडी घालतात. अंड्यांच्या अळ्या तयार होऊन पुढे डास तयार होतात. यासाठी आपल्या घरातील पाणीसाठे, उदाहरणार्थ बॅरल्स, पिंपे, टाक्या, हौद, रांजणे इत्यादी दर आठवड्याला रिकामे करून घासून पुसून कोरडे करून पुन्हा भरावे. एक दिवस कोरडा दिवस म्हणून पाळावा. पाणी साठ्यांना घट्ट झाकणे बसवावीत किंवा जुनी साडी, चादर, धोतर यांनी बांधून झाकून ठेवावीत, म्हणजे डास त्यात जाऊन अंडी घालणार नाहीत.
घराच्या गच्चीवर, आजूबाजूला, अंगणात कोठेही पाणी साचू देऊ नये. भंगार सामान उघड्यावर टाकू नये. उदाहरणार्थ टायर्स, प्लास्टिक सामान, कुंड्या, टाकाऊ वस्तू इत्यादी. अशा सामानात पावसाचे पाणी साठून त्यात डेंग्यूच्या डासांची पैदास होते. घरातील कूलर्स, फ्रीजच्या पाठीमागील ट्रे हे देखील वेळोवेळी कोरडे करावेत. लक्षात ठेवा, नुसत्या फवारणीने डास घनता कमी होत नाही, तर त्यासाठी डास पैदास ठिकाणे नष्ट करणे ही आपल्या सर्वांची जबाबदारी आहे. कोणताही ताप अंगावर न काढता जवळच्या शासकीय रुग्णालयात मोफत औषधोपचार घ्या. अशा प्रकारे नागरिकांनी सहकार्य केल्यास डेंग्यूचा प्रसार रोखणे सहज शक्य आहे.
मागी इच्छापूर्ती गणेशोत्सव मंडळाच्या वतीने प्राचीन शिवमंदिराचा आकर्षक देखावा. ठाण्यातील किसन नगर नंबर 1 मैदान या परिसरात मागी इच्छापूर्ती गणेशोत्सव मंडळाच्या वतीने गेली 15 वर्ष परंपरा जपत माघी गणेशोत्सव मोठ्या उत्साहात साजरा केला जातोय. दरवर्षी वेगवेगळ्या प्रतिकृती साकारत अतिशय आकर्षक असा देखावा तयार केला जातो. यंदा प्राचीन शिवमंदिराची प्रतिकृती साकारण्यात आली आहे. भव्य अशी शंकराची मूर्ती असून नंदी देखील उभारण्यात आलाय. तसेच प्राचीन मंदिराचा देखावा साकारण्यात आलाय. तर आकर्षक अशी गणरायाची मूर्ती असून मोठ्या संख्येने भाविक गर्दी करत गणरायांचं दर्शन घेताना पाहायला मिळत आहेत. मंगळवारपासून माघी गणेशोत्सवाला सुरुवात झाली असून 5 दिवस बाप्पा विराजमान झाला. तर माघी इच्छापूर्ती गणेशोत्सव मंडळाच्या वतीने 5 दिवस विविध धार्मिक, सामाजिक, सांस्कृतिक तसेच आरोग्य शिबिराचंही आयोजन करण्यात आलंय. माघी इच्छापूर्ती गणेशोत्सव मंडळाचे सर्वेसर्वा अभिजित पांचाळ, अध्यक्ष सचिन जांबोटकर, कार्याध्यक्ष हिरेन राजगोर, सेक्रेटरी स्वप्नील मेस्त्री, उपसेक्रेटरी संजय जांबोटकर, खजिनदार अनिल जाडेजा, उपखजिनदार विनेश पाडियार, सल्लागार ॲडव्होकेट ए बाळा सुब्रमण्यम तसेच सर्व पदाधिकारी, कार्यकर्ते, प्रभागातील नागरिक, महिला भगिनी यांचे विशेष सहकार्य लाभलंय. मोठ्या उत्साहात माघी गणेशोत्सव साजरा होत असून काल चित्रकला स्पर्धेचा बक्षीस वितरण सोहळाही संपन्न झालाय. यावेळी भक्तिमय वातावरणात खास गणरायांच्या संगीतमय कार्यक्रमांचंही आयोजन करण्यात आलं होतं व मोठ्या उत्साहात हा माघी गणेशोत्सव साजरा होताना पाहायला मिळतोय. या संदर्भात विजन महाराष्ट्र न्यूजने माघी इच्छापूर्ती गणेशोत्सव मंडळाच्या सर्व पदाधिकाऱ्यांशी संवाद साधलाय, पाहूयात.
आम्ही गेल्या 15 वर्षापासून हा माघी गणेशोत्सव साजरा करतोय. माघी इच्छापूर्ती गणेशोत्सव मंडळ आपण स्थापन केलं आणि त्याचा उद्देश हेच होता की सर्वांनी एकत्र येऊन गणेशाची आराधना करा. आपण हा 5 दिवसाचा गणपती असतो आणि या 5 दिवसामध्ये आपण मनोभावी सगळी देवाची पूजा म्हणा किंवा त्याची सेवा करण्याचा प्रयत्न करतो. या पहिल्या वर्षापासून आपण प्रत्येक वर्षी वेगवेगळे देवांचा कलाकृती इथे सादर करण्याचा प्रयत्न केलेला आहे. यावर्षी आम्ही प्राचीन शिवमंदिर ही संकल्पना आमची होती आणि आमचे जे डेकोरेटर आहे धनंजय माने यांनी खूप चांगल्या पद्धतीने आमच्या मनातलं जे देऊळ आहे ते इथे त्यांनी फार छानपणे साकारलेलं आहे. या माघी गणेशोत्सवमध्ये जवळपास सगळ्यांचंच सहकार्य आहे. जरी आज साधारण या फेब्रुवारीमध्ये हे आपला गणेशोत्सव असतो, पण मी सांगेल की साधारण 5-6 महिन्यापूर्वीपासूनच हे सगळी तयारी चालू होऊन जाते. डेकोरेटर फायनल करा किंवा कुठल्या प्रकारचे कार्यक्रम आहेत म्हणजे काय सगळं हे सगळं फायनल करावं लागतं. याच्यामध्ये सर्वात आवर्जून म्हणजे काय की इथे जी टीम आमच्याबरोबर जोडलेली आहे किंवा जे आमचे मंडळाचे कार्यकर्ते आहे, म्हणजे राईट फ्रॉम अध्यक्ष, सेक्रेटरी, हे सर्व वर्किंग आहेत आणि वेळात वेळ काढून, म्हणजे तुम्हाला सांगतो की वर्गणी सुद्धा आम्ही रात्री 9:30च्या नंतर एक अर्धा तास काढतो. त्याचं कारण काय आहे की प्रत्येक जण ओव्हर टाईम करून काम करून येतात आणि त्यानंतर मग अर्धा एक तास थोडासा आपला एफर्ट्स टाकून थोडं थोडं करून ते कार्यक्रमाची रूपरेषा आखतात. आता या कार्यक्रमामध्ये मी सांगेल की आम्हाला सर्वांचं सहकार्य आहे. फार हा कार्यक्रम म्हणजे आमचा वॉर्ड जो आहे तो माननीय मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे, आमचे आमदार रवींद्रजी फाटक यांच्याकडून प्रेरणा घेऊन आम्ही सर्वात प्रथम हे कार्यक्रम सुरुवात केली. त्यानंतर इथले ही जी जागा आहे ती किसन सेठ ऑफिस, आपलं MSCB म्हणा, श्रीनगर पोलीस स्टेशन म्हणा, आणि इथले आमचे नगरसेवक आहेत, मायावहिनी आहे, दीपक आहे, दीपक वेतकर साहेब आमचे, आम्ही आमच्यासाठी दीपकच आहे तो. त्यानंतर श्रद्धाजी मोरे आहे. तर प्रत्येकाचं आम्हाला इथे सहकार्य आहे. इथल्या मंडळ आहे, आमचं बालमित्र गणेशोत्सव मंडळ आमचं मेन मंडळ आहे. इथलं कमांडो मित्र मंडळ, शिवगर्जना मित्र मंडळ, सेवन अप झालं, अशी प्रत्येक म्हणजे नावाला आम्ही जरी दिसत असलो म्हणून आम्ही माघी गणेशोत्सव मंडळ टाकलं, पण इथे सगळ्या मंडळाचे कार्यकर्ते येऊन प्रत्येकाचा आपापल्या परीने हातभार घेऊन इथे कामं करतात. मी सर्वांचा या प्रसंगी सगळ्यांचा आभार मानतो की त्याच्यामुळे हे सगळं शक्य झालेलं आहे.
विशेषतः आम्ही धार्मिक कार्यक्रमाला जास्त जोर देतो. त्याचबरोबर हेल्थ कॅम्प आहेत, त्याचबरोबर वरिष्ठ नागरिकांचे कार्यक्रम आहेत. आता आता कालच आम्ही ड्रॉइंग कॉम्पिटिशन घेतलेले आहे, त्याचे पण आज डिस्ट्रीब्युशन्स आहे, प्राईज डिस्ट्रीब्युशन्स आहे, उद्या विसर्जन आहे. त्यामुळे आम्ही महिलांसाठी काही काही खेळ असे आम्ही कार्यक्रम घेत असतो. ॲक्च्युअली बोलायला गेलं तर आता माघी गणपती प्रत्येकाला माहीत नाही, पण आम्ही आता या या माध्यमातून प्रत्येका घराघरात आम्ही पोचलेलो आहोत आणि आमच्याबरोबर आमची टीम पूर्णच आहे. आणि आता तुम्ही जर आजूबाजूला बघत असाल तर तुम्हाला गर्दीचा अनुभव आलेला असेल.
अशाच राजकीय, सांस्कृतिक, क्रीडा क्षेत्रातील घडामोडी पाहण्यासाठी पाहत रहा Vision Maharashtra News ही वृत्तवाहिनी व विजन महाराष्ट्र न्यूजच्या फेसबुक चॅनलला व यूट्यूब चॅनलला फॉलो आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.